Vivek Pandit. Vivek Pandit.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, अर्थसंकल्पामधून आधी सांगितलं गेल्याप्रमाणे जनतेच्या काही आशा, आकांक्षा, अपेक्षा या आपल्या या सदनाकडून असतात, सरकारकडून असतात. अध्यक्ष महोदय, मी केवळ काही मुद्द्यांच्याकडे वळणार आहे. आपल्या राज्याचं कर्ज जे आहे
वक्ते नाहीत की आता कोणी? माझं काय करायचं बघा, काय का काय करणार का बघा.
हे कर्ज 2012-13ला
संपलेच आता, कोणी नाहीच आहे आता, एक तेवढे आहेत,
2,46,000 कोटी होतं आणि त्याच्यावरचं व्याज हे 19,000 कोटी होतं. व्याज आणि कर्ज मिळून 2,65,000 कोटीचं आपलं एकूण आपल्यावरचा हा बोजा होता. अध्यक्ष महोदय, 2012-13ला 23,645 रुपये या राज्यामध्ये जन्माला आलेल्या प्रत्येक बालकाच्या डोक्यावर सुद्धा कर्ज होतं. 14-15ला 3 लाख कोटीचं कर्ज झालं, 23,000 कोटीचं व्याज झालं आणि 3,24,000 कोटी हे एकूण कर्ज होऊन 28,851 रुपये हे आपल्या सर्वांच्या डोक्यावर प्रत्येकाच्या दरडोई असं कर्ज झालं. कर्जाचं समर्थन केलं जातं, त्याबद्दल मी वाद करणार नाही. कर्ज समर्थनीय असू शकेल, नियमामध्ये बसणारं कर्ज असू शकेल. अध्यक्ष महोदय, माझी हरकत जी आहे ती याला आहे की कर्ज कशासाठी? मी बरीच वर्ष माझ्या आयुष्यातली वेठबिगार मुक्त करण्यामध्ये घालवली आणि वेठबिगाराची व्याख्या ही होती की श्रमाखेरीज विकण्यासाठी याच्याकडे काही नाही आणि जो आपले श्रम गहाण टाकतो केवळ जगण्यासाठी, खाण्यासाठी ज्याला कर्ज घ्यावं लागतं तो वेठबिगारांच्या व्याख्येत बसतो.
नाही बोलणार ते. तारासिंग फक्त आहेत,
अध्यक्ष महोदय, आपल्या राज्याची परिस्थिती ही तशीच आलेली आहे.
दुसरं कोण नाही.
आपल्या सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार द्यायला आपल्याला कर्ज काढावं लागतं, महसुली खर्चावर आपल्याला कर्ज काढावं लागतं, विकास कामांसाठी भांडवली खर्च जर आपला झाला असता तर कर्ज निश्चितपणे समर्थनीय झालं असतं. अध्यक्ष महोदय, 2012-13ला 91,000 आणि भांडवली 18,000 मिळून 99,000 कोटी हा महसुली खर्च झाला कर्जाचा आणि भांडवली हा 55,000 कोटी हा भांडवली विकासावर झालेला खर्च आहे.
माहीत नाही, असू दे.
आणि 14-15ला अध्यक्ष महोदय यावर्षी 1,49,000 आपण महसुलासाठी कर्ज काढतो, खर्च करतो आणि 73,000 कोटी हा आपण फक्त भांडवलावर खर्च करतो. म्हणजे कर्जाचं प्रमाण आणि भांडवली खर्चावर आपला खर्च करण्याचं प्रमाण हे अत्यंत व्यस्त आहे आणि म्हणून आर्थिक बेशिस्तीचा हे आणखी एक उदाहरण आहे. अध्यक्ष महोदय, अंदाजपत्रक आपली जी रक्कम आहे ती सुधारित आणि प्रत्यक्ष या रकमा मी वाचून दाखवत नाही, परंतु या सर्व रकमा जर आपण प्रत्येक वर्षाच्या पाहिल्या तर हा ग्राफ अंदाजितचा जेवढा आहे तेवढाच आपल्याला त्याच्याही पेक्षा कमी हा ॲक्च्युअलचा झालेला दिसतो, प्रत्यक्षात झालेला दिसतो. आणि मधला जो ग्राफ आहे रिवाईजचा तो ग्राफ आपला वर गेलेला दिसतो. ही जी पद्धत आपल्याकडे चालत आलेली आहे ती अध्यक्ष महोदय ही फिस्कल डेफिसिटच्या साठी आपण ही सगळी कसरत करतो. अध्यक्ष महोदय, मला काही गोष्टींकडे खास लक्ष वेधायचं आहे. आपण जे ऑडिट येतं आपल्याकडे, कॅगचा अहवाल येतो, हे प्रामुख्यानं खास करून आपल्या आकडेवारीच्या बद्दल आपण ऑडिट करतो. राज्यानं हे मान्य केलं होतं अध्यक्ष महोदय 2006ला, 9 मार्च 2006ला, की शासनाचा जो परंपरागत असा अर्थसंकल्पाचा दस्तऐवज आहे तो बदलण्याची आवश्यकता आहे आणि प्रत्यक्ष खर्च होणारा जो आहे तो कशा पद्धतीनं खर्च झाला, त्याची अंमलबजावणी कशी झाली या संदर्भात निश्चितपणे असं काही जे स्वरूप आपलं घडलेलं आहे, आउटपुट काय आलंय त्याचा, ते सदनासमोर आलं पाहिजे. आणि म्हणून फलनिष्पत्ती अर्थसंकल्प मांडण्याबाबत 2006ला एका परिपत्रकाप्रमाणे आपण शासनाने निर्णय घेतला. अध्यक्ष महोदय, 2006च्या निर्णयानंतर यशदाकडे काही कामं देण्यात आली याबाबतची. 12 विभाग थेट 2006-07च्या नियमित अर्थसंकल्पाबद्दल सादर केला जाईल असं सांगितलं होतं.
टाटा इन्स्टिट्यूटला अध्यक्ष महोदय हे फलनिष्पत्ती अर्थसंकल्प करण्याचा ठेका देण्यात आला, परंतु एकाही विभागाचा एकाही वर्षाचा फलनिष्पत्ती अर्थसंकल्प या सदनासमोर येऊ शकला नाही. अध्यक्ष महोदय, माझी मागणी आहे की फलनिष्पत्ती अर्थसंकल्प शासन का सादर करत नाही याबाबतचं स्पष्टीकरण या अर्थमंत्र्यांच्या भाषणामध्ये, याच्या उत्तरामध्ये सदनाला अपेक्षित आहे की आपण जे निर्णय घेतले ते निर्णय आपण का पाळू शकत नाही. अध्यक्ष महोदय, ह्याचं कारण असं आहे की आम्ही अनेक निर्णय घेतले परंतु ते अंमलात आणायचे नाहीत असं ठरवूनच ते निर्णय घेतले. सर्वात महत्त्वाचा निर्णय अध्यक्ष महोदय, या संपूर्ण देशाच्या विकासाची दिशा ही जी आपली ठरवण्यात आली, तो पाया जो आपला रचण्यात आला तो पंचवार्षिक योजनेचा होता. अध्यक्ष महोदय, 10वी पंचवार्षिक योजना 2007ला संपलेली आहे. 2007 ते 2012 ही 11वी पंचवार्षिक योजनेचा कालावधी होता. पंचवार्षिक योजना बनली नाही. 2012 ते 2017 हा 12व्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी होता. 2014च्या अखेरीला आपण आहोत आणि प्रत्यक्षामध्ये ही योजना बनलेली नाही. ॲडहॉकपणे जसं येईल तसं मनमानीपणे आपण अर्थसंकल्प आणि आपला विकास करणं सुरू ठेवलेलं आहे. अध्यक्ष महोदय, स्पष्ट होण्याची आवश्यकता आहे की आम्ही नव्या धोरणाप्रमाणे किंवा उदारीकरणाप्रमाणे, जागतिकीकरणाप्रमाणे राज्याच्या विकासाच्या बद्दल सुद्धा नवा धोरण घेतलेलं आहे आणि मनमानीपणे अर्थसंकल्प सादर करण्याचं ठरवलेलं आहे. यापुढे विकास योजना किंवा पंचवार्षिक योजना येणार नाही असं स्पष्ट करण्याची आवश्यकता आहे आणि हे या सदनाला एकदा स्पष्टपणे कळलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, या संपूर्ण अर्थसंकल्पातून अध्यक्ष महोदय हे अपेक्षित होतं की या राज्यातली निम्मेपेक्षा जास्त 3 कोटी लोकसंख्या, जवळपास 30% ही दारिद्र्य रेषेखाली आहे. आदिवासी 100तले 91 अध्यक्ष महोदय आदिवासी दारिद्र्य रेषेखाली आहेत. या संपूर्ण अर्थसंकल्पाचा प्रत्येक पान चाळा, वित्तमंत्र्यांच्या भाषणातलं चाळा किंवा आपल्याकडे दिलेल्या दस्तऐवजातलं चाळा, अशी कोणती भांडवली गुंतवणूक आपण करतो आहोत की ज्यामुळे आदिवासींच्या विकासामध्ये, त्यांच्या उत्पन्नामध्ये भर पडणार आहे.
दारिद्र्य रेषेखाली जगणारे जे लोक आहेत, स्वातंत्र्याच्या 70-75 वर्षाच्या दरम्यान दारिद्र्य रेषेखालचे लोक आम्ही कमी करू शकलो नाही. 2 रुपये किलो 3 रुपये किलोनी धान्य आम्हाला आणावं लागतं, द्यावं लागतं. हा आमचा पराभव आहे. हा पराभव स्वीकारण्याची अध्यक्ष महोदय आवश्यकता आहे आणि तो पराभव स्वीकारून आम्ही काही मूलभूत असे बदल, इतकं मोठं कर्ज काढतो, त्या कर्जामधून इन्फ्रास्ट्रक्चर म्हणून, पायाभूत सुविधा म्हणून त्या भांडवली खर्चाची व्यवस्था ही दारिद्र्य निर्मूलनाकरता करतो आहोत असं अध्यक्ष महोदय काही दिसत नाही. आजही महाराष्ट्र तिसऱ्या स्थानावर आहे दारिद्र्याच्या बाबतीत अध्यक्ष महोदय. या अर्थसंकल्पाकडे यायचं म्हटलं अध्यक्ष महोदय तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे विजेचा प्रश्न आहे. आणि विजेचा प्रश्न जितकी हवी तेवढी वीज मिळेल असं सांगितलं गेलं तरी अध्यक्ष महोदय अनेक ठिकाणी आजही लोड शेडिंगला सामोरं जावं लागतंय. आणि अध्यक्ष महोदय, इन्फ्रास्ट्रक्चरसाठी 6,500 कोटी ची व्यवस्था या आपल्या अर्थसंकल्पामध्ये केलेली आहे. मला या ठिकाणी आलेल्या वित्तमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना हे नम्रपणे सांगायचं आहे की हे जे 6,500 कोटी रुपये इन्फ्रास्ट्रक्चर खर्चा आपण खर्च करणार आहोत हे अत्यंत काटेकोरपणे आणि बारकाईने खर्च करण्याची आवश्यकता आहे, कारण हे पायाभूत सुविधेचं काम आहे. माझ्या असं लक्षात आलं अध्यक्ष महोदय की ठाणे जिल्ह्यामध्ये विशेषतः वसईमध्ये जी इन्फ्रास्ट्रक्चरची कामं झाली ही अत्यंत कनिष्ठ दर्जाची कामं होत आहेत आणि दिलेल्या कालावधीमध्ये ही कामं पूर्ण होत नाहीत. एक एक दोन दोन वर्ष हा कालावधी वाढवला जातोय आणि हा निकृष्ट दर्जाची कामं असल्यामुळे ते जे साहित्य वापरलेलं आहे ते निकृष्ट दर्जाचं वापरल्यामुळे त्याच्या एकूण लाईफवर, त्याच्या कालावधीवर, टिकण्याच्या कालावधीवर अध्यक्ष महोदय हा परिणाम होणार आहे. मला एका गोष्टीकडे शासनाचं लक्ष वेधायचं आहे की आपण रोजगाराच्या बाबतीमध्ये रोजगार हमीच्या तुलनेमध्ये 20% फक्त महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार योजना आल्यानंतर फक्त 20% आलेलो आहोत. आणि हे काम घेण्यासाठी आम्ही ठेक्यावर लोक नेमलेले आहेत. याच पद्धतीनं ई गव्हर्नन्ससाठी देखील आम्ही ठेक्यावर लोक नेमलेले आहेत. ग्रामपंचायतीच्या कारभारासाठी देखील ठेक्यावर लोक नेमलेले आहेत. आणि हे जे ठेक्यावरती लोक नेमलेले आहेत यांना त्यांच्या मूलभूत गरजा आम्ही देऊ शकत नाही, त्यांना त्यांचे जे हक्क आहेत ते आम्ही देऊ शकत नाही. त्याचा परिणाम हा प्रत्यक्ष कामावर होताना आपल्याला दिसतो. आणि म्हणून या संपूर्ण धोरणाचा फेरविचार करून त्यांच्या कामामध्ये कार्यक्षमता कशी येईल की ज्यामुळे त्यांना जी काही कामं दिलेली आहेत ती कामं त्यांना नियमाप्रमाणे आणि वेतन देखील त्यांना नियमाप्रमाणे मिळेल हे पाहणं अत्यंत आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, शिक्षणाच्या बाबतीमध्ये दोन मुद्दे मला अध्यक्ष महोदय मांडायचे. एक, पहिली ते आठवी हे प्राथमिक शिक्षण आता सक्तीचं केलेलं आहे. आठवीच्या बद्दल आमचं धोरण काय? आजही ठाणे जिल्ह्यामध्ये आठवीला प्रवेश न मिळालेली शेकडो मुलं आहेत आणि राज्यामध्ये हीच परिस्थिती असेल असं याबद्दल माझ्या मनात कोणतीही शंका नाही. आमचं धोरण काय? जिथे सातवी आहे त्या ठिकाणी आम्ही आठवीचा वर्ग उघडणार आहोत, किंवा ज्या ठिकाणी आश्रमशाळा चालते त्या ठिकाणी आम्ही आठवीचा वर्ग जास्त देणार आहोत, किंवा ज्या ठिकाणी अनुदानित शाळा आहे त्या ठिकाणी आठवीचा वर्ग अतिरिक्त उघडायला आम्ही परवानगी देणार आहोत. काय धोरण आहे आमचं हे आजही अध्यक्ष महोदय जाहीर झालं नसल्यामुळे आठवीतून मुलं वंचित राहत आहेत. शिक्षणाच्या हक्कापासून आपण त्यांना वंचित ठेवतो. शिक्षणामध्ये आजही अध्यक्ष महोदय 4000 शाळा राज्यामध्ये एक शिक्षकी शाळा आहेत, जे शिक्षण हक्क कायद्याचा भंग करणार आहे. तेव्हा या बाबतीमध्ये शासनाने निश्चित काही धोरण घेण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, आरोग्याच्या बाबतीत राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम जो आहे तो आमचं प्राथमिक आरोग्य केंद्राची व्यवस्था, आमचे जे फिरतं पथक आहे आरोग्य शाळांचं, आश्रमशाळांचं, ते यामध्ये आणि अंगणवाड्यांच्यामध्ये आणि शाळांच्यामध्ये कुठेही समन्वय असल्याचं राज्यामध्ये आढळून येत नाही. हा समन्वय नसल्यामुळे राष्ट्रीय बालस्वास्थ्य कार्यक्रम मी असं म्हणेन की मोठ्या प्रमाणावर फसलेला आहे. की ज्या पद्धतीनं गाजावाजा करून आम्ही हा सुरुवात केली त्याचं उद्दिष्ट सफल होतंय असं काही अध्यक्ष महोदय दिसत नाही. आणि म्हणून आमचं एकूण जे काही कबूल केलं होतं गेल्या वेळेला आम्ही 582 कोटी रुपये हा नियतव्यय ठेवला होता आरोग्यासाठी, त्यातला केवळ 296 कोटी रुपये हे आम्ही उपलब्ध करून दिलेले आहेत. म्हणजे आरोग्यावर आम्ही निम्म्यापेक्षाही कमी खर्च अध्यक्ष महोदय या वर्षात केलेला आहे. एक महत्त्वाची गोष्ट मला सांगायची आहे या ठिकाणी की मच्छीमार विशेषतः कोकण पट्ट्यामध्ये जो आहे या मच्छीमाराच्या बाबतीमध्ये या ठिकाणी बऱ्याच घोषणा झाल्या. GPRS system त्यांना लावली जाईल, त्यांच्या बोटींना लावली जाईल. ते बरेचदा समुद्रामध्ये अपघात होतात, त्यावेळेला त्यांच्या विम्याची व्यवस्था केली जाईल. आज अशी कोणतीही घोषणा किंवा कोणताही निधी, कोणतीही योजना अध्यक्ष महोदय या अर्थसंकल्पामध्ये करण्यात आलेली नाही. मी अपेक्षा व्यक्त करतो की या उत्तराच्या वेळी मच्छीमारांना निश्चितपणे काही योजना या ठिकाणी दिली जावी. एकच अध्यक्ष महोदय, योजना गेल्या काही वर्षामध्ये आपण जर जिल्ह्याचं पाहिलं तर 465 योजना आहेत, 465. मी माहिती घेतली अध्यक्ष महोदय, त्यातल्या केवळ 135 आज चालू आहेत. या बाकीच्या आम्ही का ठेवल्या?
ह्या कागदावरती योजना आहेत, या 135 ज्या आहेत त्या देखील गुंडाळण्याची आवश्यकता आहे. म्हणजे संपूर्ण योजनांचा फेरविचार एकदा व्हायला पाहिजे. तो जर झाला नाही तर या जुनाट कालबाह्य अशा योजना आज आम्ही लोकांना देतो आहोत आणि त्यातून दारिद्र्य निर्मूलन होईल अशी भाबडी अपेक्षा आम्ही करतो आहोत, ती करू नये आणि वास्तवाला सामोरं जावं, दारिद्र्य निर्मूलन करण्यामध्ये आपण मागे पडू नये अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपण मला संधी दिली त्याबद्दल आपले आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिशिर शिंदे.